लाडकी बहीण योजनेमुळे अनेकांच्या चेहऱ्यावर हास्य आलं, पण त्याच वेळी दुसरीकडे एक योजना 8 महिन्यांपासून तडफडतीये. हो, बाल संगोपन योजना. गेल्या 8 महिन्यांपासून या योजनेसाठी 1 रुपयाचा देखील निधी मिळालेला नाही आणि परिणामी जवळपास 1 लाख मुलांच्या भवितव्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आणि याचा परिणाम म्हणजे 1 लाखांहून अधिक मुलांच्या शिक्षणावर गडांतर, वाढत्या महागाईत पालक हतबल, शाळांमधून काढून टाकण्याची वेळ. या योजनेत दर महिन्याला 1250 रुपये दिले जातात, अगदी मूलभूत गरजांसाठी. पण सरकारकडून निधीच आला नाही तर मुलं शिकणार कशी, वाढणार कशी? आणि महत्त्वाचं म्हणजे लाडकी बहीण योजनेसाठी तत्परतेने कोट्यवधींचा निधी उपलब्ध होतो, मग बालकांचं भविष्य एवढं महत्त्वाचं नाहीये का? एकीकडे बहिणीसाठी ओढ आणि दुसरीकडे निराधार बालकांकडे दुर्लक्ष. हा सरकारचा सामाजिक समतोल आहे का? राज्य सरकारच्या प्राधान्यक्रमावरच आता प्रश्नचिन्ह उभं राहते. लाडकी बहीण योजना महत्त्वाचीच, पण निराधार भावंडांचं काय? यावर तुमचं मत काय? सरकारने दोन्ही योजना समप्रमाणात चालवायला हव्यात की प्राधान्य ठरवायला हवं? कॉमेंटमध्ये तुमची मतं आम्हाला नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.